शहरातील बुरुडगाव रोड येथील खासदार निलेश लंके यांच्या कार्यालयासमोर लंके समर्थकांच्या वतीने करण्यात आला जल्लोष. नगर दक्षिणमधून नवनिर्वाचित खासदार निलेश लंके हे संसदेत खासदार पदाची शपथ इंग्रजीमध्ये घेतली. यावेळी अहमदनगर शहरातील बुरुडगाव रोड येथील खासदार निलेश लंके यांच्या कार्यालयासमोर लंके समर्थकांच्या वतीने लाईव्ह स्क्रीन लावून शपथविधी बघण्यात आला. मंगळवारी पंचवीस जून रोजी दुपारी साडेबारा वाजता शपथविधी झाल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटून आनंदात जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी माजी महापौर भगवान फुलसौंदर, अमोल कांबळे, प्रवीण वारुळे, गणेश रोडे, सचिन कराळे, सागर जपकर, शिवाजी कराळे, रवी धनवटे, गणेश तोडमल, निलेश लंके प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
खरं म्हणजे आज नगर जिल्ह्यासाठी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक आनंदाचा दिवस. एक पारण्यासारख्या हांग्यासारख्या एका छोट्या गावात एका शेतकरी कुटुंबात जन्म घेऊन एक साधा कामगार ते लोकसभेचा खासदार एवढं मोठं पादाक्रांत केले आमच्या निलेशराव ज्ञानदेवराव लंके यांनी. खरं म्हणजे ही निवडणूक ते जिंकतील असा सर्वसामान्य माणसाला प्रश्न पडला होता, परंतु जनता ही जनार्दन आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेमध्ये लोकांच्या मताची ताकद काय असती हे निलेशरावांनी आज खऱ्या अर्थाने दाखवून दिलेली आहे. आणि एक सामान्य माणूस आज देशाच्या सर्वोच्च पदावर जाऊन बसला, हा आमच्या नगरकारांचा सगळ्यात मोठा अभिमान आहे. आणि त्यांनी विशेष करून ही शपथ सुद्धा आज इंग्रजीमध्ये घेतलेली आहे. लंके साहेब काय हे आज त्यांनी दाखवून दिले. आज निवडणुकीच्या राजकारणामध्ये त्यांच्यावर काय टीका झाल्या हे आपण सगळ्यांनी पाहिलेले, परंतु कोणत्याही टीकेला उत्तर न देता प्रत्येकाच्या प्रश्नाला आपल्या कामातून त्यांनी आपलंसं केलं आणि हा विजय मिळवलेला आहे. हा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विषय आहे असं आम्ही मानतो. खरं म्हणजे लंके साहेब हे मूळचे शिवसैनिक होते आणि एक शिवसैनिक आज तिथं पोहोचला याचा आम्हाला अभिमान आहे. धन्यवाद.
आज खऱ्या अर्थाने चार जूनला जो विजयाचा जल्लोष आणि जे जनतेच्या मनामध्ये आमदार लोक लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्या वतीने जे प्रेम होतं ते आजही दिसून आलेलं आहे. आज लोकनेते निलेशजी लंके साहेब यांनी संसद भवनात शपथ घेतली. विशेष म्हणजे ही शपथ घेताना नेत्यांनी सांगितलं होतं का मी ज्यावेळेस सं- संसदेत येईन आणि पहिलं भाषण माझं इंग्लिशमध्ये होईल, त्यांनी शपथसुद्धा आज इंग्लिशमध्येच घेऊन दाखवली. खऱ्या अर्थाने जनतेला जो सुशिक्षित आणि गोरगरीब जनतेची, दीनदलित लोकांची सेवा करणारा असा खासदार पाहिजे होता, तो आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून अहिल्यानगर दक्षिण लोकसभेच्या माध्यमातून जनतेला मिळालेला आहे. आणि आतापर्यंत जे जनतेने नेत्यांवर प्रेम दाखवलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
आज खरं तर पाहायला गेलं तर अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये लोकनेते निलेश लंके साहेबांनी जे जीवापाड प्रेम केलं या गोरगरीब जनतेचा खरंच आज दिवाळीचा सण साजरा होत आहे. विशेष करून सांगायचं म्हणजे आमच्या दीन दलित गोरगरीब जनतेने आमच्या कुटुंबावर जे भरभरून प्रेम केलं त्याची आज एक मोठे एक उतराई होण्याचं काम आज आमदार साहेबांनी म्हणजे खासदार साहेबांनी आज संसदेमध्ये एकदम चांगल्या प्रकारचे त्यांना जे म्हणलं होतं का तुम्हाला इंग्लिश बोलता येते का, आज त्यांनी इंग्लिशमध्ये शपथविधी घेतला. खरं तर आमच्या सर्वसामान्य जनतेला आज खूप मोठा आनंद आनंद होत आहे. तसेच या याही पुढे पुढील काळात आमच्या कुटुंबाकडून आमच्या संपूर्ण मतदारसंघात सर्व प्रकारचे गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल असे मी सांगतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
आज या अ, सोन्याचा दिवस आमच्या अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघासाठी आहे. लोकनेते आमदार निलेशजी लंके साहेबांनी आज देशाच्या सर्वोच्च असे संसदेमध्ये खासदारकीची शपथ घेतली आणि ती आपण सर्वांच्या प्रेमामुळे आहे. मी सर्व मतदारसंघातील गोरगरीब जनतेचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि अ, थांबतो. रामकृष्ण हरी.
आज नगर दक्षिणमध्ये जे लोकांनी अतिशय सार्थ अशा भावनेने नेत्यांना जे मतदान करून या लोकसभेमध्ये पाठवलं, या मतदारसंघातून जे काही यापूर्वीचे खासदार होते ते म्हणत होते मी खूप सुशिक्षित आहे आणि त्या ठिकाणी इंग्लिशमध्ये बोलावं लागतं, पण आज खऱ्या अर्थानं नगर दक्षिणच्या या वाघानं या संसद भवनामध्ये इंग्लिशमध्ये बोलून मी सुद्धा या नगर दक्षिणचं प्रतिनिधित्व कशा प्रकारे करू शकतो या ती चपराक दिली. अतिशय
मी जे बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो या एका शब्दावर चालणारे नेते म्हणजे लोकनेते निलेशजी लंके साहेब. त्यांनी जी शपथ आपण जी शब्द दिला होता त्याप्रमाणे त्यांनी इंग्लिशमध्ये शपथ घेतली आणि जे म्हणत होते बा त्यांना इंग्लिश समजते का, त्यांनी एक एका प्रकारची एक चपराकच दिली. मी सर्व मतदार बंधू भगिनींचे या निमित्ताने आभार मानतो आणि थांबतो.
रामकृष्ण हरी.
आज डॉक्टर निलेश लंके साहेबांनी आज संसद भवनात शपथ घेतली. आज शपथ घेतल्यामुळे या नगर दक्षिण मतदारसंघात संपूर्ण जनतेला आनंद झाला आहे. हा आनंद संपूर्ण जिल्ह्यात चालू आहे असं आम्ही या ठिकाणी थांबतो.
रामकृष्ण हरी.
लोकनेते डॉक्टर खासदार निलेश लंके साहेबांचा, लोकनेते डॉक्टर निलेश लंके साहेबांचा.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.